आरोपींना अटक करून 9 गुन्हे उघड. सेंट्रो कार 5 दुचाकीसह 6 लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिक रोड पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक रोड पोलिसांनी 3 आरोपींना अटक करून 9 गुन्हे उघडकीस आणून 6 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नाशिक पोलीस 31 डिसेंबरचा कायदा आणि सुव्यवस्था बंदोबस्तामध्ये व्यस्त असताना नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत पळसेगाव नाशिक पुणे महामार्गालगत देशी दारूचं दुकान फोडून 1,15,000 रुपये किमतीचे 37 प्रिन्स देशी दारूच्या बॉक्सची चोरी झाली होती. याबाबत फिर्यादी उत्तम काशीनाथ चंद्रमोरे, वय वर्ष 58, राहणार पळसेगाव नाशिक यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकानं गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ घटनास्थळी आणि परिसरातील सर्व CCTV footage तपासून आरोपींचा CCTV footage आधारे येण्याचा आणि जाण्याचा मार्गाचा तपास केला. CCTV फुटेजमधून आरोपी सेंट्रो गाडीचा वापर करून त्यामध्ये देशी दारूचे बॉक्स घेऊन जात असताना दिसून आल्यानं तपास पथक शिंदेगाव टोलनाक्यावर सेंट्रो गाडी आणि त्यामधील आरोपी आणि सेंट्रो गाडीची ओळख पटली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांनी CCTVमध्ये दिसून आलेला एक जण वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे रहिवासी असल्याचं गोपनीय माहितीवरून समजलं. इतर इसमाचा संपर्क नंबर प्राप्त करून लोणी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी गुन्हे शोध पथकानं सदर आरोपितांचा स्थानिक पोलिसांच्या मदतीनं शोध घेतला असता रजनीकांत पुंजाराम त्रिभुवन, वयवर्ष 26, वंजारगाव, वैजापूर, संभाजीनगर हा संशयित आरोपी मिळून आला. संशयिताकडे अधिक तपास केला असता गुन्ह्याचा मुख्य म्होरक्या हा अशरफ शेख असून तो मुसळगाव MIDC या ठिकाणी राहावयास आहे. त्यानंतर पोलीस पथक हे मध्यरात्री 3 वाजेच्या सुमारास मुख्य म्होरक्या अशरफ शेख यांची 2-3 ठिकाणी शोध घेतल्यानंतर संशयित अशरफ मुसळगाव MIDC येथील चहा टपरीवर चहा पिण्यासाठी येणार असल्याचं कळल्यानंतर सापळा रचून अशरफ शेख आणि त्याचा साथीदार दिलीप यादव पोलिसांची कुणकुण लागल्यानंतर चहा अर्धवट सोडून मुसळगाव MIDCमधील कंपनीच्या भिंतीवरून उडी मारून पळून गेल्यानंतर अजय देशमुख आणि विशाल कुवर यांनी भिंतीवरून उडी मारून दोन्ही संशयितांना पाठलाग करून पकडलं. संशयित अशरफ हमीद शेख, वयवर्ष 37, राहणार पांडवनगरी, पवार शाळेजवळ सिन्नर, दिलीप रामदास यादव, वयवर्ष 28, पांडवनगरी, पवार शाळेजवळ सिन्नर आणि रजनीकांत पुंजाराम त्रिभुवन, वयवर्ष 26, वंजारगाव, वैजापूर, संभाजीनगर या संशयित आरोपींना 8 जानेवारीला अटक करून नाशिक रोड उपनगर, पंचवटी, संगमनेर, श्रीरामपूर पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहेत. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामधील एकूण 6 चोरीचे गुन्हे आणि इतर अहिल्यानगर जिल्ह्यामधील 3 चोरीचे गुन्हे असे एकूण 9 गुन्हे उघडकीस आणून आरोपींकडून सँट्रो कार, 5 दुचाकी यासह 6,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, गुन्हे शोध पथकाचे अविनाश देवरे, विजय टेमगर, संदीप पवार, संतोष पाटील, विष्णू गोसावी, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, संतोष पिंगळ, गोकुळ कासार, सागर आडणे, नितीन शिंदे आणि योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पार पडली.
नाशिक रोड पोलीस स्टेशन अंतर्गत जे दाखल काही घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे होते, त्याच्यामध्ये गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आणि आमच्या डीबीच्या टीमनी वर्क केल्यामुळे अटल गुन्हेगार या ठिकाणी ताब्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण 9 गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. त्याच्यातले आयुक्तालयातले 6 गुन्हे आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्यातले 3 गुन्हे आहेत. असे 9 गुन्हे ओपन झालेले आहेत आणि एकूण 6,50,000 रुपयाचा चोरीमध्ये गेलेला मुद्देमाल या ठिकाणी हस्तगत झालेला आहे. त्याबाबतची संपूर्ण माहिती आमच्या टीमचे इन्चार्ज PSI Pawar आपल्याला या ठिकाणी देतील.
नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा दाखल क्रमांक 2/2025 याप्रमाणे एक सिन्नर फाटा येथे दारूचे दुकान शटर उचकटून फोडून त्यातून जवळजवळ 1.5 लाखाचा माल चोरी केला होता. त्याबाबत उपनी श्री अशोक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गुन्ह्याचा तपास करत होतो. सदर तपासात CCTV कॅमेरे जे बघितले त्यामध्ये आमचे दोन्ही टनच्या टीम यांनी बारकाईने निरीक्षण केलं असता गाडीचा नंबर निष्पन्न केला आणि तो जो आरोपी आहे ती जी गाडी आहे ती अशरफ शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार जो नाशिक ग्रामीण, अहिल्यानगर या अशा परिसरात मोठ्या प्रमाणात चोरीचे गुन्हे करतो याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून आम्ही तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर केला आणि समोर आरोपी हा सिन्नर फाटा व त्यातील दुसरे आरोपी अहिल्यानगर लोणी इथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी जाऊन त्या आरोपींचा शोध घेतला. त्यातील सिन्नर फाटा येथे आरोपी ताब्यात घेत असताना अशरफ शेख हा अतिशय चाणाक्ष व शरीरयष्टीने मजबूत असल्याने तो सकाळी पहाटे 4:30-5 वाजताच्या दरम्यान चहा पिण्यासाठी एका टपरीवरती आला आणि जशी आमच्या टीम तिथे सापळा लावून बसली होती तिथे विशाल कुवर आणि अजय देशमुख यांनी गाडीतून जसे उतरले तसं तो पळून जाऊ लागला. जवळजवळ 100 मीटर पळत मागे त्याचा पाठलाग करून पळत जाऊन त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याच्या माहितीवरून इतर आरोपी निष्पन्न झाले. त्यांच्याकडे केलेल्या सविस्तर तपासात रजनीकांत त्रिभुवन तसेच दिलीप यादव हे आणखी दोन आरोपी देखील निष्पन्न झाले. त्यांच्याकडे केलेल्या तपासात त्यांनी अहिल्यानगर, नाशिक ग्रामीण व नाशिक शहर अशा ठिकाणी 9 गुन्हे एकूण ओपन झाले आहेत आणि त्यातील जप्त मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत मॅडम व सचिन बारी सर सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली अशोक गिरी सर, प्रवीण सूर्यवंशी सर व आमच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे.